DNA news Nashik, शोध सत्याचा.
आदिवासी जमिनींच्या गैरहस्तांतरणाची चौकशी, 3 महिन्यात अहवाल सादर करण्याचे बावनकुळे यांचे आश्वासन. राज्यातील आदिवासींच्या जमिनींच्या बिगर आदिवासींकडे झालेल्या गैरहस्तांतरणाच्या प्रकरणाची सखोल चौकशी करून पुढील 3 महिन्यात अहवाल सभागृहात सादर केला जाईल, असं आश्वासन महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी विधानसभेत दिलं. आमदार राजेंद्र गावित यांनी उपस्थित केलेल्या लक्षवेधी सूचनेला उत्तर देताना महसूल मंत्री बावनकुळे यांनी सांगितलं की 1974 मध्ये लागू झालेल्या कायद्यानुसार आदिवासींच्या जमिनीचं संरक्षण करण्यात आलं होतं. परंतु 1974 ते 2004 या काळात जर कोणती जमीन बिगर आदिवासींनी बेकायदेशीररित्या घेतली असेल, तर त्या प्रकरणांची तक्रार 2034 पर्यंत शासनाकडे करता येऊ शकते. 2021 ते 2023 या काळात राज्यात सुमारे 617 जमिनींचं गैरहस्तांतरण झाल्याचं आढळून आलंय. त्यातील 404 जमिनी परत करण्यात आल्यात. उर्वरित 13 प्रकरणं जिल्हाधिकाऱ्यांकडे प्रलंबित आहेत. त्याबाबत लवकरच निर्णय घेतला जाईल. या प्रकरणांची यादी लवकरच सर्व आमदारांना देण्यात येईल, असंही त्यांनी स्पष्ट केलं. तसेच राज्यातील विविध भागातून आलेल्या एकूण 1628 प्रकरणांची विभागीय आयुक्तांमार्फत चौकशी करण्यात येणार असून पुढील अधिवेशनापूर्वी त्यावरचा अहवाल सभागृहात सादर केला जाईल. यात कोकणातील 732 प्रकरणांचा समावेश आहे. आदिवासींच्या जमिनींच्या हस्तांतरणाबाबत त्यांनी स्पष्ट केलं की शेतीची जमीन फक्त आदिवासी व्यक्तींनाच हस्तांतरित करता येते. वाणिज्य, औद्योगिक किंवा निवासी वापरासाठी जमीन हस्तांतरित करताना 34 अटींची काटेकोरपणे तपासणी केली जाते. राज्यातील आदिवासी क्षेत्रातून निवडून आलेल्या सर्व आमदारांनी तसेच आदिवासी विकास मंत्र्यांनी या प्रकरणात सहकार्य करावं आणि अजूनही अशा तक्रारी असल्यास त्या शासनाकडे पाठवाव्या, त्या सर्वांची चौकशी केली जाईल, असं आवाहन महसूल मंत्री बावनकुळे यांनी सभागृहात केलं.
2011पासून तर आतापर्यंत साहेब, या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आदिवासींच्या जमिनी ह्या बिगर आदिवासींच्या त्या ठिकाणी हस्तांतरित झालेल्या आहे. या ठिकाणी बिगर आदिवासी व्यक्तीस हस्तांतराचा महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम 1966च्या कलम 37 व 37 नुसार त्या ठिकाणी निर्बंध घालण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे Maharashtra Restitution of Scheduled Tribe Act 1974च्या कलम 37 अ आणि 37 बचा राष्ट्रपती अध्यादेशा या ठिकाणी सरळ सरळ त्या ठिकाणी भंग झालेला आहे. 37 अ कलमनुसार आदिवासी व्यक्तींनी मिळवलेली जमीन गैर आदिवासीला त्या ठिकाणी विकता येत नाही किंवा हस्तांतर झाल्यास जिल्हाधिकाऱ्याची किंवा शासनाची पूर्वपरवानगीशिवाय घेता येत नाही. त्याचप्रमाणे 37 कलम 2, जिल्हाधिकाऱ्याने स्वतःहून तपासणी करून जमीन परत त्या ठिकाणी घेऊ शकतो. कलम 37 37(3) बेकायदेशीर हस्तांतर त्या ठिकाणी रद्द वाईट त्या ठिकाणी करता येतं. त्याचप्रमाणे बॉम्बे भाडेपट्टा आणि कृषी जमीन कायदा 1978 कलम 373नुसार आदिवासी भाडेकरूंना त्यांच्या जमिनीवरून हलवू नये यासाठी संरक्षण आणि जर जमीन अनधिकृतपणे जर हस्तांतरित झाली असेल तर ती पुन्हा आदिवासीला त्या ठिकाणी देता येते. त्याचप्रमाणे 2006चा FRA कायदा असेल, आदिवासींचा जो पेसा कायदा आहे, हा पेसा कायदा अनुसूचित क्षेत्रात ग्रामसभा सर्वोच्च संस्था मानली जाते आणि कोणतीही जमीन ग्रामसभेच्या संमतीशिवाय हस्तांतर करता येत नाही. जमिनीचे हस्तांतर खाण प्रकल्प आणि विकास प्रकल्पासाठी करत असतात. एवढे एवढे कायदे असताना सुद्धा या ठिकाणी अध्यक्ष महोदय, मुंबई, मुंबईच्या उपनगर, त्याचप्रमाणे ठाणे जिल्हा, त्याचप्रमाणे या ठिकाणी जेवढे मेट्रोपॉलिटन शहरं आहे सर, या ठिकाणी विशेष करून नाशिक जे आहे, नाशिकच्या आजूबाजूचा परिसर आहे, नंदुरबार जिल्ह्यातला आजूबाजूचा परिसर आहे, माझ्या जिल्ह्यातील वसई विरार आणि महानगरपालिकेच्या क्षेत्राच्या आजूबाजूचा परिसर असेल, पालघर तालुक्याच्या आजूबाजूचा परिसर असेल सर, त्या ठिकाणी सोन्यापेक्षाही जास्त ज्याच्या जमिनीला भाव असताना त्या ठिकाणी कवडी मोलाने त्या आदिवासी बांधवांची मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी फसवणूक केली जाते आहे. आणि म्हणून या ठिकाणी साहेब, कोकण विभागामध्ये जर आपण विचार केला तर कोकण विभागा नाही, मी विचारतो ना सर, एक खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, आदिवासींच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे, मला बोलू द्या जरा सर.
प्रश्न विचारा.
या प्रकरणामध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आदिवासी खातेदारांना जमीन विक्री करताना त्यांना ती रक्कम ठरवली जाते, परंतु त्यांना ती पूर्ण मिळालेली नाही. खात्यातून परस्पर दलाल आणि बिल्डर त्या ठिकाणी परस्पर त्या ठिकाणी काढून घेत आहेत आणि जमिनीच्या मध्ये ठरवलेली जमीन कागदावरच दिली जाते, परंतु त्या ठिकाणी आदिवासी बांधवाला ती दिली जात नाही. आणि मयत खातेदार आहे, एखाद्या खातेदाराला विश्वासात घेतलं जातं, परंतु त्या ठिकाणी बाकीच्या खातेदारांचे सह्या न करता परस्पर जमीन विकली जाते. सर, या ठिकाणी महसूल विभाग, पोलीस डिपार्टमेंट आणि अनेक राजकीय पुढाऱ्यांनी, मोठमोठ्या राजकीय पुढाऱ्यांनी आदिवासींच्या जमिनी साहेब गिळंकृत केलेल्या आहे. आज आदिवासी बेघर होत आहे. आज आदिवासी बांधवाची परिस्थिती अशी आहे, नोकऱ्यांमध्ये सुद्धा बिगर आदिवासींनी, बोगस आदिवासींनी साहेब लाख सव्वा लाखाच्या आसपास बोगस सर्टिफिकेट घेतलेले आहे. तर आदिवासी हा उद्ध्वस्त होत चाललेला आहे. शासन या ठिकाणी साहेब, सरकार हे आपलं सरकार हे आदिवासींच्या बाबतीमध्ये अत्यंत संवेदनशील आहे. माझी आपल्याला या ठिकाणी साहेब विनंती आहे की आदिवासी बिगर आदिवासी जमीन हस्तांतरणाच्या बाबत बिगर आदिवासींचा हस्तांतरित झालेल्या त्या एकूण 1628 प्रकरणांची या ठिकाणी पुन्हा चौकशी करून अटी व शर्ती भंग झाली असल्यास संबंधित जे कोण प्रांत असेल, तहसीलदार असेल, इवन जिल्हाधिकारी जरी असेल सर, आपण त्या ठिकाणी त्यांच्यावर कारवाई करणार का? हा माझा एक स्पेसिफिक प्रश्न आहे. आणि आदिवासी जमिनी हस्तांतराच्या बाबतीत महाराष्ट्र जमीन खरेदी विक्री बाबतीत या ठिकाणी पारदर्शकता आणून आपण या जमिनीच्या संरक्षणाच्या बाबतीमध्ये आपण या ठिकाणी कायदा करणार आहात का? आणि त्या ठिकाणी जर त्रुटी आढळल्यास त्या ठिकाणी आदिवासी बांधवांना त्या जमिनी आपण परत करणार आहात का? आणि हा संपूर्ण व्यवहारामध्ये या ठिकाणी सर आपल्याला तपासणी करण्यासाठी या ठिकाणी तहसीलदार तपासणी करतो की त्यांना योग्य प्रकारे पेमेंट मिळालं किंवा नाही, किंवा <clears throat> शासनाच्या अटी आणि शर्ती राहून सेल परमिशन घेतली किंवा नाही, ह्या सगळ्या अटींची तपासणी तहसीलदार करतो. त्याऐवजी सर माझी आपल्याला विनंती आहे की जिल्हाधिकारी या दर्जाच्या अधिकाऱ्यांची त्या ठिकाणी आपण नेमणूक करावी. आणि सर या ठिकाणी ठाण्यामधलं जे येऊरचं प्रकरण आहे साहेब, हायकोर्टाने सुद्धा आदिवासींच्या बाजूने निकाल दिलेला आहे, सुप्रीम कोर्टाने आदिवासींच्या बाजूने निकाल दिला आहे. दुर्दैवाने पॉलिटिकल दबावाखाली किंवा अन्य कारणं याच्यासाठी साहेब त्या जमिनी त्यांना हस्तांतरित झालेल्या नाही. माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे सर, माझ्या आपल्यावरती विनंती म्हणजे आपला विश्वास आहे की निश्चितच मी विचारलेल्या या प्रश्नांच्या बाबतीमध्ये आपण आदिवासी बांधवांना आपण न्याय द्याल अशी माझी अपेक्षा आहे.
माननीय राजेंद्र गावितजींनी अत्यंत महत्त्वाची लक्षवेधी, खरंच या लक्षवेधीची गरज होती. खरं तर या ठिकाणी त्यांनी, आता मी त्यात जात नाही, त्यांनी संपूर्ण कायद्याचा उल्लेख जो मी करायला पाहिजे होता तो तुम्ही अभ्यास पूर्ण केला आहे, त्यामुळं आता मी त्यात जात नाही. पण एक गोष्ट खरी आहे की आपल्या राज्यामध्ये हा कायदा जेव्हा 74ला आला तेव्हा या ठिकाणी हा निर्णय घेतला होता आपण 2002मध्ये, 2004मध्ये की 30 वर्ष म्हणजे 1/4/57 ते 6/7/74, 1/7/57 ते 6/7/74 कायदा येण्यापूर्वी, आदिवासी प्रोटेक्शनचा जो कायदा आहे जमिनीचा, त्या कायदा येण्यापूर्वी या 30 वर्षात जर आदिवासीची जमीन कोणी लुटली असेल, त्यांचं त्या ठिकाणी हस्तांतरण केलं असेल तर पुढच्या 30 वर्षापर्यंत म्हणजे 2034पर्यंत ती तक्रार शासनाला अजूनही करता येतं. अजूनही शासनाने त्या ठिकाणी विंडो ओपन ठेवलेली आहे, त्याची आपण तपासणी करू किंवा त्याच्या तक्रारी अजूनही घेता येतात. परंतु आपली मूळ मागणी जी आहे की तसं 2021-23च्या काळामध्ये हा प्रश्न आला होता, त्या काळात 617 आदिवासी ज्या बिगर आदिवासी लोकांनी त्या ठिकाणी जमिनी घेतल्या होत्या त्यापैकी 404 जमिनी परत केल्या आणि 213 प्रकरणं जिल्हाधिकाऱ्याकडे आता आहे, त्याची यादी शासनाकडे आहे, आपल्याला मी देणार आहे. परंतु आपला मूळ प्रश्न आता असा आला आहे की आपण संपूर्ण 2011 ते 2025पर्यंत या संपूर्ण काळातले 1628 प्रकरणं आपण सांगितले.
या प्रकरणाची जे आपण कोकणातले 732 वगैरे वगैरे जे काही सांगितले आहे, तर याची जे 1628 प्रकरणाची कोकण विभाग आणि सर्वच विभागाच्या विभागीय आयुक्ताच्या मार्फत, आपण तहसीलदार कलेक्टर सांगितलं, मी विभागीय आयुक्तामार्फत हे 1628 प्रकरणाची विभागीय आयुक्तामार्फत संपूर्ण चौकशी लावून पुढच्या 3 महिन्यामध्ये हे जे चुकीचे हस्तांतरण झाले असतील, धमकावून झाले असतील, त्या ठिकाणी प्रलोभन दाखवून झाले असतील, त्या सर्व हस्तांतरणाबद्दल आपण त्या ठिकाणी संपूर्ण चौकशीचा पुढच्या अधिवेशनापूर्वी राजेंद्र गावित साहेब आपण या ठिकाणी आपला रिपोर्ट सादर करू. आणि तुम्ही जे दुसरं सांगितलं की जो आता याची तर जे हस्तांतरणाचा नियम आहे फार कडक आहे, सुप्रीम कोर्टाचे निकाल अत्यंत कडक याच्यामध्ये आहे. तर याच्यामध्ये तसं तर आपण 36 बाबी तपासल्याशिवाय ते आपण फक्त बिगर शेती, वाणिज्य आणि इंडस्ट्रीयल ज्या जमिनी आदिवासी बिगर आदिवासी करतो, शेती या जमीन तर करतच नाही, करू शकत नाही. शेतीला शेती जमीन फक्त आदिवासी आदिवासीच घेऊ शकतो, शेती जमीन बिगर आदिवासी घेऊ शकत नाही. फक्त आता आपण जे बिगर आदिवासी जमिनी आहे, वाणिज्य, रहिवासी वगैरे, याच्याकरता आपण जे 34 बाबी आपण तपासतो, त्याच्यात जर 34 बाबी क्लिअर झाल्या तर त्या ठिकाणी तरच आपण हस्तांतरण करतो. आता आपण जे हस्तांतरण करतो, पण तरीही जे तक्रारी शासनाकडे येतात, तुमच्याकडे येतात, आपल्याकडे येतात, माझी या ठिकाणी सर्व आदिवासी भागातील सर्व आमदारांना विनंती आहे, या ठिकाणी सर्व आदिवासी शेड्यूल ट्राईब भागात निवडून आलेले आहे, तुमच्या भागात 26 त्या ठिकाणी या ठिकाणी मंत्री बसले, आदिवासी विकास मंत्री, त्यांनाही माझी विनंती आहे की आपणही सर्वांनी त्यात लक्ष टाका आणि शासनाला तुम्ही अजून काही जर असे हस्तांतरण झाले असतील, 26 ते 28 प्रकरण तपासूच आपण, पण अजून जर काही वाटतं तुम्ही शासनाला सांगा, विभागीय आयुक्त संपूर्ण चौकशी करेल आणि पुढच्या अधिवेशनापूर्वी आपण हा संपूर्ण रिपोर्ट या ठिकाणी आपल्यासमोर सादर करू.